महिलेला बदनाम करण्यासाठी सोशल मीडियावर आक्षेपार्ह मजकूर पोस्ट करणे IPC 354 D stalking आणि कलम 354 विनयभंग या गंभीर गुन्ह्यामध्ये मोडते, असे नागपूर खंडपीठाने म्हटले आहे. 2019 मध्ये विवाह होण्यापूर्वी 2 वर्ष आधी पीडित महिलेचा तुकाराम रासकर यांच्याशी परिचय झाला. त्याने तिच्याशी विवाहाचा प्रस्ताव ठेवला, परंतु महिलेने तो नाकारला. चिडलेल्या रासकरने सोशल मीडियावर अनेक वेळा तिच्याबद्दल आक्षेपार्ह मजकूर टाकून तिला बदनाम केले. छानी अकोला पोलीस ठाण्यात विवाहित महिलेने रासकर विरोधात कलम 354 आणि 354 डी अंतर्गत तक्रार नोंदवली. गुन्हा रद्द करण्यासाठी हायकोर्टात रासकरने दावा केला की महिलेच्या कुटुंबाला त्यांनी विवाहाच्या आश्वासनावर पैसे होते ते मागितल्यावर तिच्या नातेवाईकांनी विवाहास नकार दिला. त्यांनी फसवणूक आणि धमकीबाबत दाखल केलेली खासगी तक्रार बारामती न्यायालयात प्रलंबित आहे. हायकोर्टने पूर्वीचे नाते किंवा आर्थिक वाद पुरुषाला ऑनलाईन छळण्याचा किंवा आक्षेपार्ह मजकूर पोस्ट करण्याचा परवाना देत नाहीत म्हणत याचिका फेटाळली. अल्पवयीन मुलीचा हात पकडणे आणि त्याचवेळी लैंगिक कृतीसाठी पैसे देऊ करणे पॉक्सो कायद्यात लैंगिक अत्याचार असल्याचं म्हणत नागपूर खंडपीठाच्या न्यायमूर्ती निवेदिता पी मेहता यांनी यवतमाळ येथील शेख रफिक शेख गुलाबचे अपील फेटाळले आणि अन्याय प्रकरणात शिक्षा कायम ठेवली. सततचा ऑनलाईन संपर्क, आक्षेपार्ह पोस्ट आणि भावनिक दडपण टाकणे IPC 354 D मधील स्टॉकिंग या गुन्ह्यात मोडतात. स्त्रीच्या भावनिक स्वातंत्र्यावर आघात, अपमान किंवा चारित्र्यावर आक्षेप घेण्याच्या उद्देशाने केलेली कोणतीही कृती ही कलम 354 IPC अन्वये विनयभंगाच्या व्यापक व्याख्येत येते.
रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.